Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आयुष कोमकरच्या खुनामध्ये सहभागी असलेले 8 आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. दिनांक 5 सप्टेंबर रोजी आयुष कोमकर याचा लक्ष्मी कॉम्प्लेक्स म्हणजे ज्या सोसायटीमध्ये तो राहतो त्याच्या पार्किंगमध्ये दोन आरोपींनी येऊन त्याच्यावर गोळ्या झाडून त्याची हत्या केली होती. यानंतर पोलिसांनी तपासाचा चक्र फिरवला आणि 8 आरोपींना अटक केलेली आहे, ज्यामध्ये गोळ्या झाडणारे आणि तिथे लॉजिस्टिक पुरवणारे आरोपी हे 4 आहेत आणि सोबतच मुख्य आरोपी म्हणून बंडू अण्णा आंदेकर याचं देखील नाव समोर आलेलं आहे. पाहिलं गेलं तर पुण्यातील अमन युसुफ पठाण, त्यासोबतच यश सिद्धेश्वर पाटील, अमित पाटोळे आणि सुजल मिरगी या चौघांना पुण्यातून अटक केलेली आहे, ज्यांनी आयुष कोमकरला गोळ्या झाडल्या होत्या. गोळ्या झाडणाऱ्यामध्ये दोन नावं ही यश पाटील आणि अमन युसुफ पठाण होते आणि जे सुजल मिरगी आणि अमित पाटोळे हे गाडी घेऊन त्यांना फरार करण्यासाठी बाहेर थांबले होते. दिनांक 5 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5:30 ते 7च्या सुमारास ही सगळी घटना भवानीपेठच्या त्या बिल्डिंगमध्ये घडली जिथे आयुष कोमकर राहत होता. 10 ते 12 राऊंड फायर झाले, ज्यामध्ये काही गोळ्या या आयुषला लागला आणि जागेवरच त्याचा मृत्यू झाला. मात्र ह्या 4 आरोपींनंतर पाहिलं गेलं तर जे मुख्य आरोपी मानले जाणारे बंडू अण्णा आंदेकर याला देखील पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यासोबतच सुजय वाडेकर, त्यासोबतच तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर, त्याची आई वृंदावली वाडेकर आणि या आरोपींना देखील बुलढाणा जिल्ह्यातून अटक केलेली आहे. मात्र हे एकूण 8 आरोपी अटकेत असताना आणखीन काही 3 आरोपी फरार आहेत, ज्यामध्ये कृष्णा आंदेकर, शिवम आंदेकर आणि अन्य आरोपींचा देखील नाव घेतलं जात आहे. मात्र ही सगळी रेखी गेल्या वर्षी ही सगळी रेकी गेल्या आठवड्यापासून सुरू होती, ज्यामध्ये भारती विद्यापीठमध्ये जो एक गुन्हा दाखल आहे ती ही 4 आरोपी होती, जी आत्ता पोलिसांनी या आयुष कोमकरला गोळ्या घातल्यानंतर त्यांना अटक केलेली आहे. भारती विद्यापीठ परिसरात आंबेगाव पठार जिथे सोमा गायकवाड आणि त्याचे काही परिवाराचे सदस्य राहतात त्यांच्यावर देखील रेकी करणं, त्यांची हत्या करण्याचा कट त्यांचा होता. मात्र त्या प्रकरणात एका आरोपीला अटक केली होती आणि त्या FIRमध्ये या चौघ 5 जणांची देखील नावं होती. मात्र ती तिथनं फरार झाली. अद्याप त्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली नाही आणि त्यांनी आयुष कोमकरचा खून केला. मात्र ही घटना टाळता आली असती का असा देखील एक मोठा प्रश्न या घटनेनंतर निर्माण होतोय, कारण एक घटना टळली तर दुसऱ्याकडे पोलिसांनी लक्ष दिलं नाही, हे आरोपी सगळे फरार झाले आणि आयुष कोमकरचा खून केला. आता यामधनं जे आरोपी अद्याप फरार आहेत त्यांना पोलीस कधी अटक करतील किंवा आणखीन एक कुठली मोठी घटना घडण्याची वाट पोलीस बघत आहेत का, हा देखील एक प्रश्न या घटनेतनं निर्माण होतोय. त्यासोबतच जर पाहिलं गेलं तर या घटनेचे कनेक्शन आम्ही पोलीस अप्पर आयुक्त पंकज देशमुख यांना विचारले असता तर जर तरच्या प्रश्नावरती आम्ही उत्तरं देणार नाही असं थेट सवाल टाळण्याचा प्रयत्न पंकज देशमुखकडनं करण्यात आलेला आहे. मात्र आता या घटनेमध्ये जे हे 4 आरोपी पुण्यातून आणि 4 आरोपी बुलढाण्यातून पकडले गेलेले आहेत, त्यांच्याकडनं काय निष्पन्न होते, त्यांना आज 3 ते 4 वाजेपर्यंत कोर्टात हजर करण्यात येईल. त्यासोबतच आणखीन कोण कोण त्यांच्या रेडारवर होतं आणि आपल्या मुलाचा म्हणजे माजी नगरसेवक वनराज आंदेकरचा हत्येचा कट कसा रचला गेला होता या इन्क्वायरीमधनं, त्यांच्या चौकशीमधनं पुढे येईल का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून गोपाळ हरणेसह मी आदित्य भवार, Mumbai Tak.